Samaj टीव्हीद्वारे आयोजित गीत गायन महास्पर्धेकरिता मी एक गीत सादर करीत आहे. या भारताचा तिरंगा भारी, या भारताचा तिरंगा भारी, केशरी पांढरा हिरवा जरी, त्यात चक्र आहे हो निळा, त्यात चक्र आहे हो निळा. त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला, त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला. अथांग या भीमा भळाच्या छायेत भारत सारा, निळ्या सागराप्रमाणे उसळे जय भीमचा हा नारा. सांभाळ केला भीमाने आमचा, सांभाळ केला भीमाने आमचा, हाताचा करुनी झुला, दोन्ही हाताचा करुनी झुला. त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला, त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला. तथागताच्या चरणाने हे धरती झाली पुनीत, समतेच बीज पेरलं भीमाने या भारत भूमीत. भीमरायाच्या कष्टाने फुलला, भीमरायाच्या कष्टाने फुलला मानवतेचा मळा, इथे मानवतेचा मळा. त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला, त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला. मानव प्राणी समान सारे शिकविला बुद्ध विचार, राजा असो की असो भिकारी एका मताचा अधिकार. समान हक्क भीमाने दिला, समान हक्क भीमाने दिला, सिंधू ताई तुला, अग सिंधू ताई तुला. त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला, त्या अशोक चक्रात माझा भीमराव दिसतोय मला. या भारताचा तिरंगा भारी, या भारताचा तिरंगा भारी, केशरी पांढरा हिरवा जरी, त्यात चक्र आहे हो निळा, त्यात चक्र आहे हो निळा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.